जे काय थोड्या बहुत आळ्या तयार झाल्या त्या सगळ्या त्याच्यात वाहून जातात. होतं आहे काय की मागच्या वर्षी पण आणि यावर्षी पण असं मोठ्या प्रमाणात पाऊस झालेलाच नाही आहे. त्याच्यामुळे हे साठलेलं पाणी जे आहे ते तसंच राहतं, स्टॅग्नंट होऊन जातं ते आणि मग त्याच्यात आळ्याची उत्पत्ती होते. मोठे पाऊस झाले वेळच्या वेळी वेळ ठराविक अंतरानं तर हे पाणी वाहून जातं आणि मग आपोआपच त्याच्यावर त्या आळ्या पण वाहून जातात. पण दुर्दैवानं काय होतं, मागच्या वर्षी पण हे झालं नाही आणि यावर्षी आमच्या बाजूनं प्रतिबंधात्मक उपाय आम्ही केलेले आहेत, तर ते कमी पडत आहेत. आता जनतेचा पण त्याच्यामध्ये सहभाग असणं गरजेचं आहे. तर त्या दृष्टीनं आमचं जनतेचा सहभाग मिळवण्याच्या दृष्टीनं पण आम्ही मोहीम चालू केलेली आहे सोमवार. याच्यामध्ये जसे बातमी आली त्याच्यानंतर आम्ही स्वतः व्हेरीफाय केलेलं आहे. पाणी साठलेलं असेल, आता एवढं मोठं छत आहे तर त्याच्यावर थोडं बहुत तर पाणी साठणार असेल तर काही होईल नाही, फक्त त्याच्यात डासाची उत्पत्ती होते का नाही हा सगळ्यात महत्त्वाचा वेळ. आम्ही तपासणी केलेली आहे, तिथं कुठं डासाची.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.